अ, नमस्कार, मी शुभम बजे, थॅलेसेमिया सिकलसेल संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. विषय थॅलेसेमिया सिकलसेल संदर्भात होता. आपली सरकारला आणि सगळ्या मंत्र्यांना आमची थॅलेसेमिया सिकलसेल संदर्भा म्हणजे थॅलेसेमिया सिकलसेल आमच्या पेशंटची एकच मागणी आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला स्वतंत्र वार्ड आम्हाला तयार करून द्यावा म्हणून. परंतु आम्ही दोन हजार एकोणीस पासून सरकारला आम्ही निवेदन देत आहोत, त्याच्यावर कोणीही लक्ष टाकायला तयार नाही. आणि थॅलेसेमिया सिकल सेल ह्या जो आजार आहे हा अनुवंशिक आजार आहे. मुळातच अं, सांगण्याचा तात्पर्य असा की हे सरकारला सुद्धा माहिती आहे. आणि प्रत्येक अं, म्हणजे जसं भाग म्हणजे बरेचसे राज्यामध्ये अं, सोयी सुविधा आहे, पण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. मुख्यमंत्री साहेब नेहमी आपल्या भाषणामधून सांगतात की बा की आम्ही जे आरोग्य यंत्रणा आहे हे आमची म्हणजे त्याच्यावर आमचं लक्ष राहते. परंतु मला असं वाईट मला असं त्या गोष्टीचं वाईट वाटते की मग थॅलेसेमिया व सिकल सेल पेशंटला तुम्ही दुर्लक्ष का करत आहे बा? माझं थॅलेसेमिया सिकल सेल पेशंटच्या वतीने एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला थॅलेसेमिया सिकल सेल पेशंटसाठी स्वतंत्र वार्ड तीस बेडचा सोयी सुविधा असणारा आम्हाला वार्ड तयार करून द्या. आणि महाराष्ट्र लेवलचा जो आकडा आहे तो लाखोच्या संख्येमध्ये आहे. यवतमाळ जिल्ह्यामधला पंधरा हजार पेशंटचा आकडा आहे. तालुका लेवलवर सहा हजार पेशंट आहे यवतमाळमध्ये. आणि हे सुद्धा आमदार असतील, खासदार असतील, याच्यावर कुठल्याच पद्धतीत लक्ष देत नाही. मी प्रत्येकाला भेटलेलो, परंतु याच्यावर कोणी लक्ष टाकत नाही. मी सगळ्यांना नम्र विनंती करतो, याच्यावर कृपया लक्ष टाकावा. जर ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जर आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही तीव्र आंदोलन आम्ही करू आणि पूर्ण संपूर्ण थॅलेसेमिया सिकल सेल पेशंट आम्ही मुंबईला मंत्रालयासमोर आंदोलन करू आणि एवढ्या जोमात करू की सगळ्यांना घाम फोडल्याशिवाय राहू नये. एवढंच बोलतो या व्हिडिओतून. जय हिंद, जय महाराष्ट्र.